मित्रांनो, घरात फक्त पाच दिवस हा उपाय करा, kuldevi तुमची प्रसन्न होईल, आर्थिक अडचण दूर होतील, लक्ष्मी मातेची अखंड कृपा तुमच्यावर होईल. मित्रांनो, तुम्हाला जर आर्थिक गोष्टींचा त्रास होतोय, पैसा टिकत नाहीये, कर्ज खूप जास्त झालंय, हप्ते फेडून फेडून नाकी नऊ आलेले आहे, पगार जसा येतो तसा हप्त्यांमध्ये किंवा घर खर्चामध्ये जातो, बिजनेस आहे, व्यापार आहे, दुकान आहे, चालत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, पगार वाढ होत नाही, खूप कटकटी आहेत, खूप संकट आहेत, खूप समस्या आहेत, तर यासाठीच हा पाच दिवसांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा पाच दिवसाचा उपाय म्हणजे तुम्हाला हा उपाय पाच पौर्णिमा करायचा आहे. पाच पौर्णिमा हा उपाय जर तुम्ही नित्यनेमाने, विश्वासाने, मनोभावाने केला तर kuldevi नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, आर्थिक संकट दूर होतील आणि अखंड लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. आणि आणि हा उपाय खास करून विवाहित महिलांनीच करायचा आहे. जी सवाशण बाई आहे घराची, तिने हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी प्रत्येक पौर्णिमेले म्हणजे तुम्हाला पाच पौर्णिमा हा उपाय करायचा आहे. पाच पौर्णिमा कंटिन्यू लगातार हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीला हळद कुंकू अक्षत वाहून, फूल वाहून त्याचे पूजन करायचे आहे. गोडधोड नैवेद्य पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कुलदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला एका कोणत्याही आजूबाजूच्या किंवा तुमच्या नातेवाईकाला कोणत्याही एका सवाशण स्त्रीला घरी बोलवायचं आहे. एका विवाहित स्त्रीला घरी बोलवायचं आहे. तिला सुद्धा गोडधोड नैवेद्य जेवणाला द्यायचा आहे. तिला पोटभर जेवण खाऊ घालायचा आणि नंतर तीच जेवण झाल्यानंतर तिची ओटी भरायची आहे. ओटी तुम्ही ब्लाऊज पीस, तांदूळ, गहू, फळ असं टाकून भरू शकतात. साध्या सरळ पद्धतीने ब्लाऊज पीस नाही टाकलं, फक्त गहू तांदळाने भरली तरी चालेल. तर तिची ओटी भरायची आहे, गोडधोड तिला खाऊ घालायचा आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असं तुम्हाला पूर्ण पाच पौर्णिमा करायचा आहे. संपूर्ण पाच पौर्णिमा तुम्ही हा उपाय जर केला तर आर्थिक संकट तुमच्यावरच कायमच दूर होईल आणि सगळं काही व्यवस्थित सुख सुख समृद्धी शांतता समाधान घरात नांदेल, व्यापार चालेल, बिझनेसमध्ये चांगली प्रगती कराल, नोकरीत प्रगती होईल. तर नक्की करा, खूप लाभ होईल.